माझं नाव पूर्वा आहे.
कुठून आलात तुम्ही?
अ, मी पुण्यातून आली आहे. आम्ही दोघे बहिणी आहोत.
कोणते पु- काय आवडलं तुम्हाला महोत्सवामध्ये?
अ, मला सगळ्यात जास्त इथं पुस्तकं म्हणजे पुस्तकच महोत्सव आहे हा, पण मला इथं पुस्तक पुस्तक म पुस्तक महोत्सव आहे, त्यामुळे मला खूप सारी पुस्तकं मिळाली. आ अ, मी कृष्णा घेतले आणि अजून भरपूर पुस्तकं आहेत.
कोणतं पुस्तक घेतलं तुम्ही? ओके. तुम्ही कोणतं घेतलं पुस्तक?
मी वाल्मिकींचं रामायण हे पुस्तक घेतलं आहे.
हे वाचनाची आवड कसं काय लागेल तुम्हाला? वाचनाची आवड कुठून निर्माण झाली किंवा?
अ, माझ्या बाबांना पण वाचनाची आवड होती, मग त्यांनी पण मला आणि माझ्या बहिणीला वाचनाची आवड लावली.
आता पण तुम्ही कोणते पुस्तक वाचले? याच्या आधी कुठले पुस्तकं वाचलेत?
अ, मी आत्तापर्यंत छावा एक वाचलं आहे आणि फेलुदाचे दोन भाग वाचलेत. अजून भरपूर पुस्तकं वाचली आहेत, पण आता नाव पाठ नाही आहे.
तुम्ही?
मी प पिऊची वही भाग एक आणि भाग दोन हे संगीता बर्वेंचं पुस्तक वाचलं आहे. एक होता कारभार हे वीणा गवाणकरांचं पुस्तक वाचलं आहे. परत यश असे बरेचसे संच मी माधुरी पुरंचे पुरंदरेंचे पण वाचलेले आहे.
धन्यवाद.